Nagpur मध्ये आज महायुतीची समन्वय बैठक पार पडणार आहे. पूर्व विदर्भामधील पदाधिकारी आणि विभागीय संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाजपकडनं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तर शिंदेच्या शिवसेनेकडनं मंत्री उदय सामंत हे उपस्थित राहतील. विदर्भाचा गड पुन्हा काबीज करण्याचा अर्थातच महायुतीचा प्रयत्न असेल. Nagpur मधील पूर्व विदर्भ बैठकी अगोदर अमरावतीमध्ये उदय सामंतांच्या उपस्थितीमध्ये पश्चिम विदर्भ समन्वय बैठक पार पडणार आहे. दुपारी 4 वाजता साऊथ मेट्रो स्टेशनच्या कन्व्हेन्शन सभागृहामध्ये महायुतीची ही समन्वय बैठक होती. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, लोकसभेमधल्या फटक्यानंतर पुन्हा एकदा विदर्भाचा गड आपल्याकडे राखण्याचा महायुतीचा प्रयत्न.
नक्कीच गुरु, कारण लोकसभेमध्ये ज्या प्रकारे भाजपला आणि महायुतीला जो फटका बसलेला आहे, 10 पैकी 7 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले आणि हा मोठा फटका महायुतीला बसलेला आहे विदर्भातून. आता विदर्भात विधानसभेच्या 62 जागा आहेत, या महत्वपूर्ण जागा आहेत. 2014च्या निवडणुकीमध्ये महत्वपूर्ण रोल निभावलेला होता, ज्यामुळे भाजप सत्तेवर आलेली होती. त्यानंतर 19 मध्ये या जागा कमी झालेल्या होत्या. मात्र आता लोकसभा निवडणुकीनंतर या जागा कायम राहाव्या, जास्तीत जास्त जागा निवडून यावा आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन करण्यात यश मिळावं यासाठी आता महायुतीकडनं बैठकींचा सपाटा लावण्यात आलेला आहे. अमरावतीमध्ये आज बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मंत्री उदय सामंत त्याला हजर राहतील. तर त्यानंतर दुपारी 4 वाजता नागपुरातही बैठक आयोजित करण्यात आली आहे, जिथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत हे उपस्थित राहतील.
बरोबर आहे. त्यामुळे विधानसभेसाठी आता विदर्भामध्ये महायुती एकत्रितपणे कामाला लागलेली आहे आणि त्याच अनुषंगाने होणाऱ्या सगळ्या बैठका.
पदाधिकाऱ्यांना त्यावेळी.
धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.